सांगोला शहर विकास आघाडीचे नेते माननीय श्री उल्हासदादा धायगुडे आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून शहराच्या विकासासंदर्भातली शहर विकास आघाडीची भूमिका काय आहे हे या ठिकाणी जाणून घेऊयात. कारण सांगोला शहर विकास आघाडी स्थापन करण्यामध्ये आदरणीय उल्हासदादा धायगुडे यांचा देखील महत्त्वाचा वाटा येते. दादा, सर्वप्रथम जो महाराष्ट्रातल्या जनतेला प्रश्न पडलाय तो प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मी विचारतो. शहर विकास आघाडी स्थापन करण्याची गरजच का निर्माण झाली तुम्हाला? एकट्या शेतकरी कामगार पक्षाच्या जोरावरती हे शक्य होतं का? काय वाटतंय?
नाही, शहर विकास आघाडी स्थापन करण्याच्या पाठीमागचा एकमेव उद्देश एवढाच आहे की बाबा पाठीमागच्या पाच वर्षामध्ये या ठिकाणी आज जे आमचे विरोधक आहेत त्यांची सत्ता होती, पण त्या सत पाच वर्षाच्या सत्तेमध्ये काय या तालुक्यामध्ये फक्त धुळीचं साम्राज्य आहे. याच्या व्यतिरिक्त फक्त आणि त्यांचे जे निधी आहेत पाच वर्षामध्ये आमदारही त्यांचेच होते, परंतु पाच हजार कोटीचा निधी आणला अशा वल्गना या महाराष्ट्रभर होत असताना या तालुक्याचा मात्र विकास धुळीमध्ये धुळीचं साम्राज्य या तालुक्यावरती पसरलेलं आहे. रोगराई आहे, रस्ते आहेत, खड्डे आहेत की बाबा या सांगोला तालुक्यामधील जेवढे प्रभाग आहेत या प्रभागामध्ये आम्ही आज फिरत असताना बघतोय की सांगोला तालुका नगर परिषद हद्दीमधल्या वस्तीवरती सुद्धा एखाद्या काय सिंगल फेजचं कनेक्शन सुद्धा आज नाहीये. एवढी दयनीय अवस्था या तालुक्यामध्ये पाठीमागच्या सत्ते सत्तेधारकांनी केलेली आहे.
पाच हजार कोटी आणलेले आहेत आणि ते मग गेले कुठे का? ते सगळे धुळीस मिळाले असं तुम्हाला म्हणायचं आहे?
पाच हजार कोटी आणले हे कागदावरती काय असतील, काहीचा आम्ही म्हणत नाही की विकास झाला नाही, काही विकास पण झाला असेल, काही टक्केवारीच्या माध्यमातून कुणाकुणाच्या घरामध्ये कुणाच्या घशामध्ये पण गेले असतील, काय हे काही संपूर्ण तालुक्याला ह्या गोष्टीची पूर्णपणे कल्पना आहे.
शहर विकास आघाडी स्थापन करत असताना काय उद्दिष्ट तुम्ही डोळ्यासमोर ठेवलं होतं?
शहर विकास आघाडी स्थापन करण्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट एवढंच आहे की बाबा या तालुक्याला चेहरा की असा सर्वसामान्य घरातला, सर्वसामान्य लोकांमध्ये मिळून मिसळून राहणारा, सर्वसामान्य लोकांच्या खांद्यावरती हात ठेवून चालणारा, सर्वसामान्य लोकांना सेवा देणारा, सर्वसामान्य लोकांच्या व्यथा जाणून घेणारा असा नगराध्यक्ष या तालुक्याला पाहिजे होता. त्या दृष्टिकोनातून आम्ही ही दीपक आबा, माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आमच्या आमचे मार्गदर्शक व भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय बाळासाहेब एरंडे मालक, त्याचबरोबर जिल्हा अध्यक्ष आमचे नेते चेतनसिंह केदार साहेबां केदार साहेब यांच्या यांची एक संकल्पनाच होती की बाबा शंभर टक्के या तालुक्याचा जर या महाराष्ट्राचा जर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विकास होत असेल तर आपला तालुका कुठंतरी पाठी राहतोय, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवूनच या सांगोला विकास आघाडीची स्थापना या नेते मंडळींनी केलेली आहे.
आता जे तुम्ही विकास कामांची ब्ल्यू प्रिंट सादर केलेली आहे किंवा जे तुमचं व्हिजन आहे, व्हिजन डॉक्युमेंट आहे, त्यामध्ये काय काय आहे?
आता आता जी जी आमची ब्ल्यू ब्ल्यू प्रिंट असेल किंवा जे आमचं विजन आहे, सर्वप्रथम या तालुक्यामधील रस्ते, या तालुक्यामधील अर्धवट राहिलेला गटा गटार योजना असतील, या नगरपंचायत हद्दीमधील जे वाड्या वस्त्यावरील जे रस्ते आहेत किंवा या वाड्या वस्त्यावरती लाईट असतील, डे डेपो असतील काय, किंवा लहान मुलांची उद्यानं असतील, वयोवृद्ध माणसांसाठी जी गार्डन आपल्याला हवी आहेत, या हा दृष्टिकोन आमच्या डोळ्यासमोर आहे. आणि कुठल्याही व्यक्तीचं काम या नगरपालिका हद्दीमध्ये अडू नये यासाठी ही व्यवस्था करण्यासाठी आणि शंभर टक्के व्यवस्था या सरकार या सांगोला शहर विकास आघाडीच्या माध्यमातून झाल्याशिवाय राहणार नाही.
दादा, सांगोला शहर विकास आघाडीमध्ये अनेक मित्र पक्ष त्या ठिकाणी तुम्ही जोडलेले आहेत, कोणता पक्ष किती जागा लढवत आहे ते जरा सविस्तर सांगा.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुती आबा बनकर आहेत, त्याचबरोबर बाकीचे सहा उमेदवार आहेत, टोटल या पाच सहा जागा आहेत. शेतकरी कामगार पक्ष या दहा जागेवरती आणि दीपक आबा साळुंके पाटील हे आठ जागेवरती, अशी टोटल म्हणजे चोवीस जागेंची एक संख्या आहे. याबरोबर आम्ही शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सामोरे जातो.
तेवीस प्लस एक म्हणजे चोवीस जागांसाठी ही निवडणूक या ठिकाणी होते. तुम्हाला काय अपेक्षा आहेत? वन साइड ही निवडणूक होईल, एकतर्फा निवडणूक होईल की काट्याची लढत होईल, तुल्यबळ लढत होईल, काय वाटतं तुम्हाला?
वाटत नाही. एकंदरीत आता आजचं जे चित्र आहे काय, हे चित्र खूप बदललेलं आहे. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये नगराध्यक्ष कसा असावा हे एक आबाच्या माध्यमातून एक जिवंत उदाहरण आहे. कारण याच्या पाठीमागे आबांनी नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे आणि आबाचे जे काम करण्याची पद्धत जी होती ही स्वर्गीय आमचे नेते गणपतराव देशमुख यांच्या खांद्याला खांदा लावून त्या व्यक्तीनं काम केलेलं आहे. त्यांची विचारसरणी त्यांच्या समोर आहे. त्याच्यामुळं आबा आबासारखं जर नेतृत्व नगराध्यक्ष म्हणून जर निवडून आलं तर शंभर टक्केच विकास होणार आहे आणि आबाकडे बघून काय लोक मतदान करणार आहेत. शंभर टक्के एकतर्फी होईल, शंभर टक्के एकतर्फी हा शंभर टक्के बाजी मारणार.
निवडणूक एकतर्फी होईल, शहर विकास आघाडी बाजी मारणार, शहर विकास आघाडी बाजी मारणार असे या ठिकाणी उल्हासदादा धायगुडे यांचं म्हणणं आहे. दादा, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. येत्या तीस तारखेला श्याम देवेंद्र फडणवीस साहेब सांगोल्यामध्ये येत आहेत, काय तुम्ही प्रश्न त्यांच्या समोर मांडणार आहात?
अ, एक महारा
किंवा त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आम्ही ठेवण्यापेक्षा या महाराष्ट्राला लागलेले अ, देवाभाऊ जे आहेत, जे सीएम पदाचे सीएम पदावरती आज बसलेले आहेत, त्यांचं अ, त्यांच्याकडे बघितल्यानंतरच वाटतं की बाबा हे एक विकासाचं माध्यम आहे. लोकांना म्हणजे अ, अ, तत्परतेनं वाटतं की बाबा हाच माणूस या महाराष्ट्राला, या तालुक्याला अ, विकास देऊ शकतो. कारण त्यांच्याकडे कुठला जरी व्यक्ती गेला, विरोधक जरी गेला आज, काय आज विरोधक जेवढे विरोधक आहेत ते आज जातात देवेंद्रजीकडेच जातात ना, आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्येक आपल्या भागातला, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा विकास त्यांच्याच माध्यमातून होतोय. कारण विरोधकांनाही वाटतं की बाबा आजपर्यंत असा मुख्यमंत्री झालेला नाहीये, देवाभाऊच्या माध्यमातून आपल्या सांगोला तालुक्याचा विकास शंभर टक्के होणार आहे. आणि तीस तारखेला परवा दिवशी ज्यावेळी अ, साहेब येतील त्यावेळी साहेबांच्या तोंडूनच या तालुक्याचा कोणत्या पद्धतीनं कसा विकास होणार आहे याची आमच्या नेते मंडळींनी त्यांच्या अ, समोर ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या माध्यमातून या तालुक्याचा शंभर टक्के त्यांच्या तोंडूनच या गोष्टी समोर येणार आहेत.
सभेची सभेची सध्या जय्यत तयारी सुरू आहे, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे ते सांगा.
तयारी अतिशय अ, उत्सुकतेनं, अ, कारण अ, साहेब येणार आहेत म्हटल्यानंतर ऑलरेडीच या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष, भारतीय जनता पार्टी, दीपक आबा गट एवढे म्हणजे अ, जोमानं या सगळ्या गोष्टीसाठी सीएम साहेब येणार आहेत या, या तयारीसाठी एवढ्या अ, ताकदीनं अ, उतरलेले आहेत. अ, कारण या ठिकाणी कुठल्याही अ, व्यक्तीला या ठिकाणी बोलवताना अ, अडचण येणार नाहीये. इथं कमीत कमी पंचवीस हजारापेक्षा जास्त अ, या ठिकाणी अ, सांगोला तालुक्यामध्ये सीएम साहेब सभेसाठी लोक उपस्थित राहणार आहेत.
म्हणजे सीएमची सभाच एकंदरीतच या निवडणुकीचा निकाल लावून जाईल असं या ठिकाणी उल्हासदादा धायगुडे यांनी सांगितलेलं आहे. आणि ते स्वतः या ठिकाणी लक्ष घालून ही सभा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे शेकडो कार्यकर्ते ही सभा यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या सभेकडे लागलेलं आहे. त्याशिवाय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या सभेमध्ये काय बोलतात, विकासाच्या मुद्द्यावरती ती कोणती भूमिका मांडतात किंवा कोणती स्वप्न जनतेला दाखवतात हे पाहणं देखील या ठिकाणी महत्वाचं आहे. त्यामुळं येत्या तीस तारखेची सभा एकंदरीतच निकाली कुस्तीप्रमाणे होणार आहे, यामध्ये कोणती शंका नाही. धन्यवाद उल्हासदादा आमच्याशी बोलल्याबद्दल.